अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने काही तासांत पैसे दुप्पट करण्याचे आमिष देऊन लूट करणाऱ्या टोळीला अटक केली. परतवाडा पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीनुसार सुधाकर राऊत, वय चौवेचाळीस, राहणारा सुपलवाडा, तालुका चांदूर रेल्वे यांना सचिन ठाकरे याने दिलीप राऊत नावाच्या व्यक्तीमार्फत पैसे दुप्पट करण्याचे सांगितले. दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी सुधाकर यांनी सहा पाच लाख रुपये घेऊन परतवाडा येथील त्रिवेणी संगम मंदिर परिसरात भेट दिली. तिथे आरोपींनीही मारहाण करून सहा पाच लाख रुपये हिसकावले. पोलिसांनी तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे शरद ढोके, वय त्रेपन्न, राहणारा शहापूर वरुड याला ताब्यात घेतले. त्याने साथीदारांसह गुन्ह्याची कबुली दिली. इतर पाच आरोपींनाही अटक करण्यात आली, तर दोन फरार आहेत. पोलिसांनी पाच चौदा लाख रुपये, तवेरा गाडी किंमत चार लाख, होंडा युनिकॉर्न मोटरसायकल किंमत एक लाख आणि पाच मोबाईल किंमत बत्तीस हजार रुपये असा दहा छेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकजकुमार कुमावत, सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक किरण वानखडे आणि पथकाने कारवाई केली.
Good afternoon. तर आजच्या हे प्रेस ब्रीफिंग जे आहे रिगार्डिंग कालच्या तारीखेची जे घटना आहे पोलीस स्टेशन परतवाडा अंडर, त्याबद्दल आहे. काल कालच्या दिवशी दोन जून तारखेला पोलीस स्टेशनला असं इन्फॉर्मेशन मिळाली की विक्टिम सुधाकर राऊत ते चांदूर रेल्वेच्या रहिवासी आहे. त्यांच्याकडून लोकांनी दस लाख रुपये हिसकावून घेतली असं इन्फॉर्मेशन पोलीस स्टेशनला आम्हाला भेटली. त्याप्रमाणे पोलीस स्टेशनचे ठाणेदार अधिकारी आणि इतर स्टाफ आणि P I L C B त्यांच्यासोबतचे जे टीम्स आहे त्यांच्या त्यांना घेऊन ते वर्कआउट सुरू केली. आणि पहिल्यांदा विक्टिमला डिटेलमध्ये ज्यावेळी विचारपूस केली तर विक्टिमनी इनिशियली जे स्टेटमेंट दिली ते बदलून नंतर त्यांनी असं सांगि सांगितलं की हे जे पूर्ण घटना जी आहे ते मागचे दोन आठवड्यात सुरू झाली आणि जे विक्टिम सुधाकर राऊत आहे ते त्यांच्या गावातलं त्यांच्या ओळखीचा एक माणूस आहे सचिन ठाकरे म्हणून, त्यांच्या थ्रू विक्टीमची जे संपर्क आहे ते दिलीप राऊत म्हणून अक्युज्ड सोबत झाली आणि दिलीप राऊतनी विक्टीम सुधाकर राऊतला असं सांगितलं की मी तुमच्या जे काही पैसे आहे ते दुप्पट करून देऊ शकतो म्हणून.
ते विश्वासात घेऊन सुधाकरना कालच्या दिवशी सुधाकर राऊत आणि त्यांचे मित्र सचिन ठाकरे ते त्यांच्याकडे दस लाख ते सोबत घेऊन परात परतवाडाकडे निघाले आणि तिथे पोहोचून दिलीप राऊतनी त्यांनी भेटली आणि नंतर ते तिन्ही मिळून परतवाडा पोलीस स्टेशनचे अंडरला जे त्रिवेणी संगम मंदिर जे आहे परतवाडा चांदूर बाजार ते रोडवर, तिथे तिन्ही माणूस गेले आणि नंतर विक्टीमनी काय केली की त्यांच्याकडे जे दस दहा लाखाची जे पैसा आहे त्यामधून साडेतीन लाखा साडेतीन लाख त्यांनी काढली आणि त्यांच्या स्वतःचे जे भाऊ आहे त्यांच्याकडे ठेवून त्यांना परत चांदूर रेल्वेकडे पाठवली. तर विक्टीमकडे आता six point five lakh cash होता आणि नंतर विक्टीम आणि त्यांच्या ओळखीचं सचिन ठाकरे आणि जे मेन आरोपी जे आहे दिलीप राऊत, ते तिन्ही मिळून तिथे मंदिरला ते पूजा आणि अर्चना केली असा सांगून विक्टीमला की हे करणार नंतर <coughs> जे पैसे आहे ते दुप्पट होणार म्हणून.